श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे बुंदी प्रसाद वाटप. येत्या सोमवारी दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्यात श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी ज्या राम भक्तांना जाता येणार नाही असे भक्त आपल्या घरीच दिवाळी साजरी करणार आहेत. त्याच अनुषंगाने पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवळ महाडिक यांनी पनवेल येथे बुंदी प्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित केला आहे. परराज्यातून येणाऱ्या नागरिकांना पनवेल रेल्वे स्टेशन येथून उतरल्यानंतर लगेचच बाहेर बुंदीचा प्रसाद मिळणार आहे. येत्या 22 तारखेला संपूर्ण भारत देशात आनंद साजरा करण्यात येणार आहे. त्याच आनंदात पत्रकार मित्र असोसिएशन देखील सहभागी होऊन पनवेल रेल्वे स्थानकाबाहेर दुपारी 12 ते 4च्या दरम्यान बुंदी प्रसाद वाटप करून आनंद साजरा करणार आहे. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.